मला ती डिपेंडन्सी नको आहे. मी ते रॅशनली वापरायला शिकलं पाहिजे किंवा त्याच्या दोऱ्या माझ्या हातात असल्या पाहिजेत. त्याच्या दोऱ्या तंत्रज्ञानाच्या, त्याच्यामागे बसलेल्या माणसांच्या, कंपन्यांच्या किंवा अल्गोरिदम्सच्या हातात असता कामा नयेत.
मुक्ता, आता आपण सोशल मीडियापासून लांब राहू शकतो हे मला असं वाटतं फारच आयडिओलॉजिकल होईल, जे शक्यच नाहीये खरं तर प्रॅक्टिकली.
नाही, नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. सी, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना ब्रेक्सना महत्त्व असतं. तुम्ही ब्रेक्समध्ये हे सगळे प्लॅटफॉर्म्स वापरू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही हे ठरवू शकता की मी Social Media प्लॅटफॉर्मवरती दिवसातनं एकदाच जाईन, 15 मिनिटासाठीच जाईन, रेग्युलेट करणं.
रेग्युलेट करणं थोडक्यात.
किंवा मी 15 दिवस ब्रेक घेईन, वर्षातनं 15 दिवस मी सर्व प्लॅटफॉर्मवरनं ब्रेक घेईन, मी कशावरतीच जाणार नाही. आपल्या आयुष्यात असं काहीही घडत नसतं, अशी कुठलीही जगबुडी होत नसते की 15 दिवस आपण तिथे गेलो नाही तर गडबड होईल. असं कोणाच्याच आयुष्यात नाही आहे.
ते त्या 15 दिवस संपल्यानंतर कळतं.
कळलं तरी फरक नाही पडत. हे कोणाच्याही आयुष्यात होत नसतं. पण ते प्लॅटफॉर्म्सचं जे डिझाईन आहे ना, ते डिझाईन तुम्हाला सतत हे विचार करायला भाग पडतं की मी जर तिथे गेलो नाही तर काहीतरी माझ्याकडनं मिस आउट होईल, which is fear of missing out, FOMO. आम्ही हल्ली असं म्हणतो की ह्याच्याकडे दुसऱ्या पद्धतीने बघा, ज्याला आम्ही जोमो म्हणतो, joy of missing out.
<laughs> Okay, so तुम्ही पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघायला शिकवता थोडक्यात.
की मिस आउट करण्यात पण मजा आहे ना, कारण तुम्ही ते मिस आउट करताय, त्याच्या बदल्यात तुम्हाला काहीतरी तुम्ही वेगळं करताय की जे तिथे असणाऱ्या कदाचित अगणित लोकांनी एक्सप्लोअर केलेलं नाही आहे. So you are enjoying something else which is giving you joy. So don't think की तुम्ही तिथे गेला नाहीत म्हणून तो फिअर की मी काहीतरी मिस आउट केलं. No, missing out is also joyful experience. पण हा विचार आपण तेव्हाच करायला सुरुवात करतो जेव्हा आपल्याला मानसिक पातळीवरती ॲक्सेप्टेड असतं की मला तिथली डिपेंडन्सी नको आहे. जर हे मी मान्य करायला तयार नसेन तर मग जॉय ऑफ मिसिंग आउट वगैरेला काही अर्थ उरत नाही. मी ज्या क्षणी हे मान्य करते की मला ती डिपेंडन्सी नको आहे, मी ते रॅशनली वापरायला शिकलं पाहिजे किंवा त्याच्या दोऱ्या माझ्या हातात असल्या पाहिजेत. त्याच्या दोऱ्या तंत्रज्ञानाच्या, त्याच्यामागे बसलेल्या माणसांच्या, कंपन्यांच्या किंवा अल्गोरिदम्सच्या हातात असता कामा नयेत. हे ज्या क्षणी मी मान्य करायला सुरुवात करते ना, त्या क्षणी मला डिटॅचमेंट ची प्रोसेस माझी सुरू होते आणि मग रेग्युलेशन करणं खूप सोपं जातं.